नक्कीच बाबांच्या शिर्डीमध्ये आल्यानंतर या प्रवि पवित्र स्थळी आणि बाबांचं दर्शन घेतल्यानंतर एक आगळी वेगळी ऊर्जा मिळते आणि आमच्यासारख्याला समाजकारणात, राजकारणात काम करणाऱ्याला एक अभूतपूर्व ऊर्जा इथून मिळते आणि त्याच ऊर्जेतून या ठिकाणी आम्ही काम करतो.
काल पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाली आहे, तुम्हाला डावल डावललं गेले तर काय बीड प्रकरणामुळे कुठेतरी हे सगळं यादीवर परिणाम.
त्यामुळे आणि अजित पवार बीडचे पालकमंत्री आहेत, तुम्ही त्यांच्या शुभेच्छा.
एकंदर सद्य स्थिती बीडची पाहता मी स्वतःच आदरणीय दादांना आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली होती की बीडच्या पालकमंत्रीपदी आपण दादांना या ठिकाणी जिम्मेदारी द्यावी आणि दादांनाही विनंती केली होती की आपण बीडच्या पालकमंत्री म्हणून जबाबदारी घ्यावी. म्हणजे एकूणच पुणे जिल्ह्याचा तसा विकास झालाय तसा बीडचाही या ठिकाणी दादांकडे जबाबदारी असल्यामुळे, उपमुख्यमंत्री असल्यामुळे अधिकचा होईल ही एक भावना आणि सध्याची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये आपण ही जबाबदारी घेतली नाही पाहिजे, ती दादांकडे दिली पाहिजे.
म्हणजे रा- राष्ट्रवादीमध्ये राष्ट्रवादीमध्ये फेर फेरबदल झाला पाहिजे असं प्रफुल्ल पटेल देखील म्हणाले, अं, छगन भुजबळ देखील म्हणाले.
स्थानिक नेते जे आहेत महायुती किंवा महाविकास आघाडीचे.
अं, अंतर्गत निवडणुका देखील.